आणि आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रात चांगल्या संख्येने आमचे खासदार येणारच आहेत आणि इथले दोन्ही खासदार आता विद्यमान आहेत ते पराभूत हे नक्की होणार आहेत आणि उद्धव साहेब जे आम्हाला खासदार देतील ते दोन्ही खासदार आमचे विजय होतील याची आम्हाला खात्री आहे. आता प्रत्येक पक्षाला वाटतं की इथं कसं आहे, आता खूप सोपं आहे आता इथं जिंकून येण्याचं, कारण एकंदरीत सगळं कारभार ह्या दोन्ही आता विद्यमान खासदार बघितलं तर प्रचंड नाराज आहे. तुमच्या माध्यमातून बघितलं तुम्ही ग्राउंड रिपोर्टला जाऊन तुम्ही लेवलला रिपोर्ट घ्यायला लागलाय. काही लोक म्हणतात आम्ही बघितलंच नाही, आम्हाला दिसलेच नाहीत, कोण आहेत खासदार माहीत नाही. ते दुर्दैव आहे कोल्हापुराचं. म्हणून प्रत्येकाला वाटतं की इथं आता ही निवडणूक दोन्ही ठिकाणी सोपी आहे. सोपी असल्या कारणानं भाजपची यंत्रणा सुद्धा खळबळून जागी झालेली आहे. वारंवार त्याची लोक येत आहेत, वारंवार प्रयत्न करतायत, काही प्रयत्न किती प्रयत्न केले भाजपच्या नेतृत्वाने तरीही तुम्हाला तो काही उपयोग होणार नाही. दोन्ही खासदार इथले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे देतील तेच दोन निवडून येतील. आम्ही आमच्या वतीने दोन नावं आम्ही दिलेली आहेत तिथं, ही दोन नावं आम्हाला सांगितलं निष्ठावंत शिवसैनिक असायचं आमची भूमिका आम्ही मांडलेली आहे. परंतु आमची भूमिका काय असणार आहे, आमची इच्छा काय असणार आहे ह्याच्यावर शिवसेना चालत नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातृ आदेश चालती. आम्ही विजय देवणेंचं एक नाव ते सुचवलं होतं, संजय बाबांचं नाव सुचवलं होतं, तिसरे उमेदवार सुद्धा इच्छुक होते आणि कोणतं त्यांचं नाव सुचवलं होतं. आम्ही सगळ्यांची तिघांनी नाव सुचवलं होतं आम्ही, परंतु निष्ठावंत आम्ही दोघांना द्या असं आम्ही मागणी केलेली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब दिनांक 8 रोजी कोल्हापूरला येत आहेत आणि त्या जनता दरबारामध्ये आम्ही तुमच्या माध्यमातून जे कोल्हापुरातील काही लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत की अनेक वेळा ते फेऱ्या मारतायत, जिल्हाधिकारी कार्यालयात दरबारात जात आहेत आणि तिथं स्क्रुटिनीच्या नावाखाली आणि वेगवेगळ्या नावाखाली फक्त तिथं थोतांड चालतं, त्यांना न्याय मिळत नाही. अशा लोकांनी आमच्या जनता दरबारामध्ये त्यांनी यावं, त्यांना न्याय देण्याचं प्रामाणिकपणे आम्ही काम करणार आहोत. त्याचप्रमाणे अनेक प्रलंबित प्रश्न ह्या कोल्हापुरात आहेत की तिथं न्याय कोल्हापूरला मिळत नाहीये. कोट्यावधी रुपये इथं आले म्हणतात कोल्हापुरामध्ये, पण गेले कुठं, कुणाचा विकास झाला? कोल्हापुरात विकास कुठं झालेला दिसत नाहीये. मग 100 कोटी रस्ते असून देत, मग CPR मधले करप्शन असू दे मोठ्या प्रमाणात, तुमच्या अंबाबाई मंदिरातल्या साड्या चोरीचं प्रकरण असून दे, अनेक प्रकरण असे आहेत. बाळूमामाची इथं चोरी झालेली प्रकरण आहेत. हा तुम्ही तुमच्या माध्यमानं, आम्ही आमच्या माध्यमातून प्रयत्न करतोय, पण न्याय मिळत नाही कोल्हापुरात आपल्याला. तो का मिळत नाही? ती जबाबदारी शासनाची आहे. पण ती एकामेका लागेबंदी असल्यानंतर राजकारणासाठी कुणाला दुखवायचं नाही, न्याय द्यायचा नाही कुणाला, अशा पद्धतीने ह्या कोल्हापुरात महाराष्ट्रात काम चाललेलं आहे. आणि म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी अंबादास दानवे साहेबांना सगळ्या महाराष्ट्रात जनता दरबार घ्या आणि जनता दरबार जाऊन जनतेची गारणे काय ती ऐका, त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी आदेश दिल्याप्रमाणे ते 8 तारखेला कोल्हापुरात येत आहेत. एक 2-3 तासासाठी कार्यक्रम असले तो, परंतु जी लोक आहेत त्यांना सगळ्यांचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन आम्ही करून प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये जाऊन ज्यांचं प्रामाणिक काम आहे, ज्यांचं कायदेशीर काम आहे, त्यांना न्याय द्यायचं काम आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकांच्या आम्ही पदाधिकारी आम्ही करणार आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.